सुरेश दादा. आणि आपली चुकी नसली तर कोणी चिरायला पण नको, त्याच्यावर बोलायला पण नको होतं. तो माहीत नाही काय आहे, आपण जर मला तर काहीच नाही माहीत. मी ब मी कसा बोलणार त्याच्याबद्दल, तुमच्याबद्दल? तो मी दादा बोलत होता, तू बोल. अरे मी कसा बोलू खरंच. ते तरी कसं आहे, एकमेकांचं सॉल्व स्वतः बोलून सॉल्व करायला पाहिजे. तुमचं सिक्रेट आहे सुरेश दादा, तुमची तुम्ही आदर्श आहात आम्हाला. हां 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 जाऊ दे हो, आता सोडून द्यायचा विषय. सोशल मीडियाचा टेन्शन घ्यायचं नाही. हां, आता कसं आहे, ते आपापल्यातला बोलला ना, आता मी दादा पण अ, बोलले ना, अ, आपापल्यातला बोलला तर त्याच्यात आपण चौघं आलो असं बोलले होते ओमी दादा. नाही, चालूच आहे. आता जेवण करायला बसलो सुरेश दादा, आत्ताच जेवण करायला बसलो. या जेवण करायला. लाईव्ह पण चालू होते राहते म्हटलं. डब्ल्यू डब्ल्यू फायटिंग मस्त चालू आहे <laughs> त्यांची रोज रोज आज त्यांची व्हिडिओ काढून टाकायची आहे उद्या. उद्या त्यांची व्हिडिओ टाकतो. <laughs> उलट मारू मारू उलटी उलटी उलट असं सीधा असं, <laughs> याच्यात कोणी जिंकत नाही, कोणी हारत नाही. मग माहीत मग मग आपापल्यात बरोबर होतात. <laughs> बघा बघा बघा, पण जुली मारते जॅकला. हा जॅक आहे, जॅक, हा जॅक आहे, हा जॅक <laughs> गेला जुला गेला जॅक खाली. जॅक घाबरतो लवकर जुलीला. जुली मारते आणि त्याला माहिती आहे.
फुलगोबी आलू, फुलगोबी आलू. तुम्ही पण जेवण करता, मी पण जेवण करते. या जेवण करायला. हे बा.